अशी गावरान मस्ती.
आले सगळ्या जगात टेन्शन मीच घ्यायचं काय? बाकीच्यांना काही काम धंदे नाही, फक्त मला सगळं लोड येतोय. एखादा डुलका काढू मस्त पैकी.
येडा काय येडा, एका जागे थांबा कमले, मी शेवट सांगत तुला.
अरे बाप, आपल्या आपले असं नको अरे प्रेम आहे, आपल्या आपल्या भांडण करू नको राव.
गप थांब एका जागेवर. काय आपल्या आपल्यात काय नाही रे? आपल्या आपल्यात नाही? आपल्या आपल्यात नाही, तुला किती वेळा समजून सांगितलं रे?
अरे पण तू जरा माझं ऐक राव.
हा?
अय, अय, ढकले ढकले करू नको.
किती वेळा समजून सांगितलं तुला? हा? तू आहे ना?
नको. अय, अय, प्रेम आहे, ऐका तू प्रेम आहे, अय, अय.
हा? तू आहे ना? यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना.
मैंने तो माना.
काय रे?
तुम्ही ना हे गाणे यारी दोस्तीचे म्हणणं बंद करा.
का तुला काही?
तुमच्या दोघात आहे ना तुफान भांडणं होणार आहे.
अरे घंटा, असं काही बी बोलू नको.
<laughs>
आतापर्यंत बघितलं का आमच्या भांडणात त्यांना असं काही होणार नाही भाऊ. हे बळच असं काय ना काही पॉलिसी स्कीमा राबवूच नको, ते होणारच नाही, शक्यच नाही.
हा, होणारच नाही कधीच.
कधी भांडणं आमची एवढी चांगली दोस्ती आमची होणारच नाही.
मग
कमलेश, अरे मी स्वप्न बघितलंय आणि तुला तर माहिती आहे माझे स्वप्न खरे होतात.
हे ना, हे स्वप्न हा खरं होईल.
स्वप्न पडलं, स्वप्न असं दिसलं आणि खरं होईल.
आणि तुझं स्वप्न
फटका देऊ का तुला? होय रे घंटे.
अरे कमल्या खाली पाडलाय आणि तू असं वरून दगड डोक्यात घातलाय त्याच्या.
तुझ्या ना अशा मिशा धरून उपटी ना राहिल्या सायलेल्या, कळलं का?
ती दाढी ठेवीन का मी?
ते नंतर बघू आपण पुढचं पुढं.
अरे आमचं भांडणं होणारच नाही.
हा?
तो स्वप्न असं कुठे खरं होत असतात का? असं होणारच नाही.
मग काही सांगतो.
जमारा मग नाही ना ऐकायचं ना काय ऐकू.
चल चल.
चल एक चल चल.
चल.
यारा तेरी यारी को
ए निघतो का? ओ, मैंने तो खुदा
मैंने तो खुदा माना.
आईला कधी कोणाला मदत करावी का नाही? ज्याचं करावं भलं ते म्हणतो माझंच खरं. आईला दरवेळेस आपण हाताने कुटाने करून घेतल्यासारखं आहे. जाऊ दे.
काय केलं तुम्ही असं?
काय झालं?
आपल्याला बाहेर जायचं होतं म्हणून मी माझ्या साडीला मॅचिंग तुम्हाला ड्रेस दिला होता, तो का नाही घातला तुम्ही?
अहो झाला असं त्याचं, तुम्ही दिलेला ड्रेस मी शोधतोय पण माझ्या बायकोने कुठेतरी लपून ठेवलाय. खरंच सांगतोय.
म्हणजे मी दिलेली वस्तू मी दिली टाकून अशी सापडा ना तुम्हाला?
अहो नाही, तिने लपून ठेवलाय तो ड्रेस, मला सापडणार, खरोखर सापडणार.
जाऊ द्या, मला काही सांगू नका, माझा सगळा मूड गेलाय ना, मला जायचंच नाही तुमच्यासोबत आता.
अहो तसं काय करता आता, हा ड्रेस तिने मला खूप आग्रह खातर घालायला लावला, माझ्या बर्थडेला घेतलेला आहे. तुम्ही दिलेला ड्रेस सापडला का मी 4 दिवस काढणार नाही, आंघोळ सुद्धा करणार नाही.
मला आज पाहिजे होता ना घातलेला, पण 4 दिवस काय करणार तुम्ही घालून?
अहो पण आज सापडला ना, मी काय आता आज संध्याकाळपासून मी तो ड्रेस शोधायला लागतो आणि सांगतो ना 4 दिवस घालीन, परत मी दुसरा ड्रेस घालणार नाही. पण आज काय भांडू नका, चला आपण फिरायला जाऊ.
नाही, मला आजच पाहिजे होता तो. जाऊ द्या, माझ्यासोबत बोलूच नका तुम्ही.
बरं आज दुसरा घेऊन द्या, आपण बाहेर गेलो तिथंच मी दुकानात बदलतो.
झाड लावले का माझ्या घरी पैशांचे, तुम्हाला लगेच ड्रेस घ्यायला दुसरे लगेच?
मग आता करायचं काय आता? नुसतं ड्रेसवर काय भावना महत्वाची आहे.
एक दिला तो नाही सांभाळता आला म्हणे घ्या दुसरा.
अहो भावना महत्वाची आहे, तुम्ही जाऊ दे, आपण फिरायला जाऊ.
तेच म्हणते ना, तुम्हाला भावना महत्वाची असते ना. असं तुम्हाला भेटला नाही ड्रेस, काय म्हणता तुम्ही? इतक्या प्रेमाने दिला, तुम्हाला जपता आला नाही.
टाकू का येऊ काढून?
काढून टाका, चला तसेच.
आणि मग आता तसं तसं कसं असं असतंय व्हय, तसं चला लोक काय म्हणते, चेअरमन असाच निघाला.
हा
समजून घ्या ना तुम्ही, एवढ्या वेळेस समजून घ्या, दुसऱ्या वेळेस ना मी नक्की तुम्ही दिलेलं घालतो.
जाऊ द्या, जेव्हा घालता ना तेव्हा या, निघा, बोलू नका माझ्यासोबत, जा.
अयो, हे काय बघितलं मी? सांगावं वाटतं चोर म्हणला. नाही नको, तिन्ही प्रेमान कमल्यासारखा भरोसा नाही ठेवला तर परत कुठं व्हायचं. नको भाऊ.
तुम्ही तुमचा नवरा सांभाळा ना, पायात बांधा, गळ्यात बांधा, कुठं बांधायचं तिथं बांधा.
तू नको शिकू मला माझा नवरा कुठं बांधायचा काय. तू आधी त्याचं नाद सोडून दे.
आ, तू पण नको शिकू मला, मी माझ्या घरी असते, मी नाही कोणाच घरी जात.
दिसतंय ना कोणाच्या घरी असती, साऱ्या गावाला फेऱ्या मारीत फिरती. हा?
हा, मला काम असतं, तो सारखं बसून घरात कुणी आणून देत नाही मला.
हो गो बाया, माझं घर जसं तूच चालवतीस, हा नवरा चालवते तसं घर बी चालवते काय तू?
मग तेच म्हणते ना.
आयला चोर म्हणतो आज काय खरं नाही गाड्या. नाही नाही, चोर म्हणला सांगावं लागत, अवघड होईल नाही तर. ओ चोरमन.
हम्म.
चला बरं, नगरला जायचं आपल्याला.
आज तुझ्या बरोबर नाही येता यायचं मला. मी कोणाला तरी शब्द दिलाय, मला नगरला त्यांच्यासोबत जायचं.
का? कुणाला?
दिला असेल मी कोणाला, आमच्या जवळची व्यक्ती एक, तिला दिलाय शब्द.
अशी कोणची जवळची व्यक्ती आहे तुमच्या?
आहे भाऊ, आमचा मित्र परिवारच तेवढा मोठा आहे, तुला काय सांगायची गरज नाही.
असं का?
हम्म.
तुमचे मित्र मला माहित नाहीत का?
हा नाहीत माहित अजून काही मित्र तुला.
असे कोणते मित्र आहेत जे मला माहित नाहीत?
तुला काय करायचं माझे कोणते मित्र आहेत एवढं काय?
मला नाही करायचं तर मग कुणाला करायचंय?
पण मी आज नगरला येत नसतो तुझ्या बरोबर.
तुम्हाला आज नगरला यावंच लागन. मला सांगा कोणाला शब्द दिलाय तुम्ही?
ते सरपंचाला दिलाय.
सरपंचाला?
हम्म.
फोन द्या इकडं, मी सरपंचाला फोन करून सांगते, नवरा बायकोला कधीतरी एकांत द्या.
फोन बिन करायचा नसतो सरपंचाला, उगा माझी चव घालायची नाही. सरपंच म्हणजे चेअरमन बाई एकदम चौकशी, तुम्हाला किंमतच नाही. फोन बिन नाही करायचा.
किंमत नाही म्हणजे माझ्या शब्दाला काही किंमतच नाही.
हम्म. माझी चव जाईन एवढी चौकशी केल्यावर गावात, ते म्हणजे चेअरमनला विचारल्याशिवाय घरातून बाहेर सुद्धा पडता येत नाही. मी आज येत नसतो, आपण फार तर उद्या परवा जाऊ.
तुम्ही कस काय येत नसतात ते मी बघतच असते.
कस काय येत नसतो म्हणजे?
मग
नसून यायचं मला.
तुम्हाला कस काय यायचं नाही? बायको आहे मी तुमची, माझ्यासोबत यायला लाज वाटते काय तुम्हाला?
आपण एक दिवस मला मित्रांबरोबर जर असेल माझं कुणी आमचं ठरलेलं असं ना अगोदर, तर मित्रांबरोबर जायचंय, तर आज नाही आपण नंतर जाऊ.
असं काय ठरलंय तुमचं?
आम्हाला जायचंय असंच
कुठं जायचंय?
जेवायला जायचंय.
घरात भाकरी नाहीत का काय?
पण कधीतरी बाहेरचं बी खावं वाटत मग.
असं का?
हम्म.
मग मी पण येते ना.
घरात भाकरी नाहीत काय?
हेच बोलले होते मी अगोदर, मग मला पण बाहेरचं खाऊ वाटत ना.
पण आम्ही सरपंच बरोबर आज जाणार आहेत, तुम्ही बाजूला व्हा. आज मी काय तुमच्या बरोबर येत नसतो.
काय माणूस आहे बाय.
हा, चोरमन.
हा, काय रे गंठन?
अहो, तुमच्या मागे आहे ना शुक्ल काष्ट आहे.
हा, शुक्ल काष्ट आहे.
हा.
कुठे?
अहो, तुम्ही ना अंगात ते चिलखत बिलखत घाला, ते हे घाला, जिरे टोप.
जिरे टोप. का बरं असं कोणतं आसमानी संकट येणार आहे माझ्यावर?
तुम्ही ना ऐका माझं, परागंदा व्हा कुठं तरी, अंडरग्राऊंड व्हा, गायब व्हा.
हाला असं काय काय बॉम्ब हल्ला होणार आहे का काय माझ्यावर? अंडरग्राऊंड होणार असं?
तुमच्या दोन्ही बायकांची आज भांडणं होणार आहे.
दोन्ही बायकांचे भांडण?
हा.
येडा झाला का काय यार? काय बोलतो तू? एकच बायको आहे मला.
ती सुजाताबाई कोण आहे मग, बहीण आहे का?
अरे नाही बाबा, आता कशाला सगळ्या का तू कशाला
अख्ख्या गावाला माहिती आहे सुजाताबाईचं तुमचं काय चालू आहे ते.
हे जाऊ दे ना, पण ऐक ना यार कोणीतरी, तू कसं काय बोलत तू?
त्या दोघींचे ना भांडणं होणार आहे आणि मधल्या मध्ये तुमची कुत्तर ओढ होणार आहे.
हा, आणि तुला कसं काय कळलंय?
मी स्वप्न बघितलंय भर दुपारी टळटळीत उन्हात.
स्वप्न बघितलंय बाई तू. हा, मी बी स्वप्न बघितलंय, तू असा सुपरस्टार होणार आहे एकदम, म्हणजे रजनीकांत. मग झाला का तू?
अहो, माझे स्वप्न खरे होते चोरमन, हलक्यात ना घेऊ तुम्ही.
हा, स्वप्न खरे होते. मी रोज असे 56 स्वप्न बघतोय. असे काही स्वप्न बिप्न खरं होत नसते. असं काही गैरसमज करून घेऊ नको. आपला निवांत जा, दोन का घास खा आणि झोपा.
या आता.
हा, स्वप्न खरे होते. मला वाटलं काय झालं.
हो चोरमन बाई, चोरमन बाई, हो चोरमन बाई,
काय झालं?
इथे या, बसा.
बसायला टाइम नाही मला, तरी पण बोला.
तुम्ही ना कामच करत बसा. जेव्हा तिकडं काम होईन आणि तुम्ही कामाला लागतात ना, तेव्हा तुम्हाला कळेल महत्वाचं काम कोणतं असतं ते.
महत्वाचंच काम आहे मला घरात.
अहो ते तुमचा चोरमन आहे ना, ते तंगडीला बांधून ठेवा, नाही तर कोंबडा कसा डालते तसा डालून ठेवा त्याला.
काय केलं त्यांनी?
मग तुम्हाला तपासच नाही का?
काय झालं?
अहो ते सुजाताबाई बरोबर लग्न करायची तयारी ते.
कोणत्या?
कोणती सुजाताबाई? आपल्या गावात एकच प्रेक्षणीय स्थळ आहे आणि तुम्हाला ते घटस्फोट देणार आहे.
आपल्या बाई
तुम्हाला सांगतो, ती तिला आहे ना, ती कोणती स्कूटी का कोणती ती गाडी घेऊन देणार आहे.
गाडी घेऊन देणार?
हा, तुम्हाला घेतलं का तरी काय?
बाई मी म्हणलं मला गावात यायला जायला गाडी घेऊन द्या, स्कूटी. मला चालवता येत नाही तर घेऊन बी द्या ना. मला म्हणते जाय सायकल शिक.
हो, आणि तिला ते कोणतं ती नेकलेस का काय ते पण घेतो म्हणले.
त्या सुजाताबाईला
हा, मला स्वप्न पडलं ना, मी स्वप्नात सगळं बघितलं. दोघं असं हातात हात घालून डान्स करत होते. त्यांनी मी नेकलेस घेऊन देतो, गाडी स्कूटी घेऊन देतो.
स्वप्नात काही बी येत असे.
अहो माझे स्वप्न खरं होते, पहाट पहाट पाहिलं स्वप्न मी.
खरंच काय?
हा, आणि तुम्हाला सांगतो, ते तिकडे कुठं परत फिरायला जायचं बी म्हणत होते, उटी, म्हैसूर, महाबळेश्वर, तिकडं कुठं जम्मू काश्मीर.
बाई मला कधी शिवाला नेलं नाही.
मग आता बघा तुम्ही लक्ष ठेवा त्यांच्याकडं. तुम्ही बसता गावातले काम करत, बाहेर काय घडतं तपासच नाही तुम्हाला.
येऊ द्या ना आता.
पाहतेच त्यांच्याकडे आणि त्या सुजाताबाईकडे बी पाहते.
हा तसंच करा.
पण खरंच होते स्वप्न?
हा मग.
मला तर काही विश्वासच बसेना बाई.
अहो अख्ख्या गावात विचारा तुम्ही, फेमस आहे अख्ख्या गावात मी स्वप्न बघण्यात.
भांडणं तर नाही ना लावत तुम्ही?
नाही नाही, फक्त आहे ना काय हाणायचे तोंडाच खाली आणा, चेहरा नको खराब व्हायला त्यांचा.
चेहरा आता बघाच तुम्ही मी काय काय खराब करते त्यांचं.
चल, येऊ का?
या तुम्ही.
हा येतो. हा हा सुजाताबाई,
काय हो गंठन भाऊजी?
साडी ब्लाऊज तर लय भारी घातलंय महायुतीवानी.
नाही होते आणि हा घातली. काय म्हणता?
अहो मला स्वप्न पडलं, ते चोरमन बाई चोरमनला म्हणत होते या स्वप्नात, त्या सुजाताबाईच्या नाद्या सोडून ती बाई काय चांगली आहे का, ती बाई अशी आहे, ती बाई तशी आहे.
काय? आता मग सारे लोक म्हणतात नात सोडा, पण नाही ना सोडत ते.
हा ना, पण ते चोरमन बाई तुमच्याबद्दल लय वाईट वाईट बोलले, म्हणजे ना मला स्वप्नात सुद्धा असं वाटत होतं, ये सुनने के पहिले मेरे कान क्यों नाही फट गए.
काय काय म्हणत होते?
अहो लय घाण घाण ते म्हणले मला एकदा दिसू देती, तिची झिंजाच उपटते, तंगडच मोडते तिचं, तिच्या झिंजल पकडून अशी गरा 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 भिंगवते.
हा हा तो चेअरमन माझ्या माग लागला. माझं काय आहे त्याच्यात रोल बरं? मी तर हा ती होती, पण माझं काय दोष आहे त्याच्यात?
आपण तुमची बदनामी होती ना.
मला कशाला बोलायचं ना
हा ना, आता मग मी तरी काय करू, मला आता स्वप्न पडलं ना ते, मी थोडे मनात सांगतोय काही.
बाई. काय घेण्या देण्याचं हे.
हा ना, तुम्हाला तर कुठं दिसली ना ती तर हा ना दोन तीन कान पडत, कशाला उगं तुमची बदनामी आहे का नाही?
हा हा मग काय नाही काय नाही, कशाला उगाच माझं नाव जोडायचं बरं?
मी जर खरं खरं असतं ना मी थोबडच फोडलं असतं तिचं.
नाही भेटूच द्या, बघा ना तिला कशी उलती पालती करते जागेवर.
हा उलटी पाल, चला ओके, येऊ का मग?
हा हा
<clears throat> सांगू नका कोणाला माझं नाव.
हा तुम्हीच नका सांगू गावभर.
नाही नाही, अजिबात नाही.
भेटू दे आज हिच्याकडे पाहतेच.
हा माझ्या नवऱ्याला घुलवती बाई. ये ग तू आज, तुझं काही खरंच नाही. चांगली तयारी तर चाललेली आहे, मी आज बघतेच.
हो बाई इकडे.
काय हो?
का हो? तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या घरी काहून जात नाही?
तुम्हाला काय करायचं माझं?
मला नाही करायचं तर कुणाला करायचं? तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या घरी जा, म्हणजे आमचे नवरे घरात टिकतेन.
काय करायचं? मी का तुमच्या नवऱ्याला बांधून ठेवलं काय?
बांधून ठेवलं का? उठपळ खुट्याबळ तुमच्या घरी पडलेला असतो माझा नवरा. हा
तुमचा नवरा माझ्या घरी येतो त्यात माझं काय दोष, माझं काय चुकी आहे? तुम्ही तुमचा नवरा सांभाळा ना, पायात बांधा, गळ्यात बांधा, कुठं बांधायचं तिथं बांधा.
तू नको शिकू मला माझा नवरा कुठं बांधायचा काय. तू आधी त्याचं नाद सोडून दे.
तू पण नको शिकू मला, मी माझ्या घरी असते, मी नाही कोणाच्या घरी जात.
दिसतंय ना कोणाच्या घरी असती, साऱ्या गावाला फेऱ्या मारीत फिरती. हा
हा मला काम असतं तो सारखं बसून घरात कुणी आणून देत नाही मला.
हो गो बाया, माझं घर जसं तूच चालवतीस, हा नवरा चालवते तसं घर बी चालवते काय तू?
मग तेच म्हणते ना,
अरे यांनी तर पारकड लावली गड्याचं. अरे भांडू नका, मी आलो, थांबा. हाणामाऱ्या करतात का काय आता?
तुझा नवरा मी चालवत नाही नीट.
नीट काय ते असं असं करून बोलायचं नाही हा, तुझ्यासारखे असे लय जिरवलेत मी काय.
हा हा ना, म्हणूनच जिरली पार तुझी.
हा माझी नाही तुझी जिरवते मी आता.
काय झालं काय झालं? भांडू नका बरं तुम्ही. चेअरमन बाई म्हणजे तुला बी कळत नाही वय.
असं इकून आले का? इकून यायला काय झालं होतं? हा तुम्हाला तीच लागती.
ते जाऊ दे आता, कुठून आलो काय झालं, पण कशाला भांडायचा तुम्ही? आता दोन्ही गावातले आहेत, आपल्या संबंधातले आहेत, कशाला भांडायचे?
तुमच्या संबंधातली असेल, माझा काही संबंध नाही, अशा बायासोबत बोलत बी नाही मी.
माझा बी काय संबंध नाही, तुमच्या बायको समजून सांगा काय संबंध नाही माझा. आणि तुम्ही माझ्या घरी येता, माझी काय चूक आहे त्याच्यात सांगा ना तिला.
जात आहे माणूस आपल्या वार्डातल्या बाई आहेत, बघावं लागत मला कमी जास्त.
तोंडवर करून बोलता, तुमचा पान उतारा केला तिने, बघितलं का? ठेवली का एवढी एवढीशी तरी इज्जत?
हो,
बायको बायको असती.
जरी असले तर वार्डातले मतदान आहे आपलं, त्यामुळे ना थोडस घ्यावं लागत आहे समजून.
मतदानासाठी लोकांच्या घरी जाऊन बसता होय तुम्ही?
मग आता निवडून यायचंय आम्हाला.
तुम्हाला चांगलंच निवडून काढते मी, चला घरी.
भांडू नका, सामंजस्यात मिटून घेऊ ना आपण सुजाताबाई. कशाला?
हा ना. अहो चेअरमन, ही अपेक्षा नव्हती मला. मैत्री मैत्री म्हणतात, कुशाल बायकोची बाजू घेता. अशा वेळेस तरी माझी साईड घ्यायला पाहिजे होता तुम्ही.
आधी विषय आपला वेगळा आहे, नंतर मी तुमची समजूत घालतो, सगळं सांगत तुम्हाला.
अगो बाया,
आता तुम्ही तोंडी लागू नका तिच्या.
काय नका सांगू नंतर बिंतर.
काय बोलत ती मैत्रीण म्हणते ती, काय चाललंय तुमचं?
ही दोस्ती तुटायची ना रे प्रेम्या, ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना.
दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
घ्या, जाऊ जाऊ बसतात ना, त्याच्यामुळे तिने ओळखलं तुम्हाला. तुमचा पान उतारा करते ती माझ्या समोर. हा, आणि तुम्ही खुशाल ऐकून घेतात.
दे ना विषय सोडून जाऊ दे, आपण घरी गेल्यावर बोलू तिच्या त्या कायला मला बोलत होती.
हा विषय सोडायचा आहे का?
मग तिने पान उतारा केला, तू तरी नको करू.
हा विषय सोडायचा आहे?
घरी गेल्यावर काय करायचं ते कर, पण आता काय भांडू नको.
तुम्ही चला घरी, तुमच्याकडे बघतेच मी.
सोडूनच द्या आता तुम्ही विषय मैत्रीचा बिन सगळा. अहो चेअरमन, तुमच्याशी मैत्री करण्याऐवजी ना मी ते प्रेम आणि कमलेशी मैत्री केली असती ना ते बरं झालं असतं.
कर ना साऱ्या गावासंग.
आम्ही कोणाशी करेन तू मग सांगू मला थोबाड घेऊन.
गो बाया, स्वतःच थोबड बघितलं का आरशात?
हा मग रोज बघते, रोज बघते.
चपट्या तोंडाची, हिच्या काय नादी लागत हो? हा, फक्त धर तोंड हिच.
तुझं तोंड चांगलं असतं तुझा नवरा माझ्यापाशी आला नसता.
काय बोलत ही? चार माणसात लग्न करून आणले काय?
घेऊन जा तिला उचलून इथून जा.
हा, बायको ती बायकोच असती.
बरं मी ऐका, मी येतो घरी नंतर, आपण बसून बोलू, बसून बोलू.
काय नका येऊ अजिबात माझ्या गल्लीत सुद्धा
तुम्हाला अजून मी तिच्याकडे जायचंय का?
समजून सांग हो तिला काय
समजून सांग, चला घरी.
अजिबात खडकायचं नाही माझ्या घरात.
अडकायचं
ए चल, असं बोट करून कुणाला बोलती? हा चल निघ निघ, तुझ्यासारखे 56 वाटा लावले.
सुजाताबाई थांबा ना 2 मिनिटं, दोन. अरे सुजाताबाई तुम्ही तरी ऐका राव.
चल
हिच्या मागं जावं लागेल सुजाता.
प्रेम्या, ऐकलं का तू बाई काय म्हटल्या?
ऐकलं ना हो
बाई म्हटल्या मला कमल्यासोबत मैत्री करायची.
बाई, तसं नाही म्हणल्या रे बाई, म्हणल्या प्रेम्यासोबत मैत्री करायची.
नाही नाही नाही, तू नीट नाही ऐकलं. बाई म्हटल्या कमल्यासोबत मैत्री करायची. तू नीट नाही ऐकलं, त्या प्रेम्या हळू आवाजात म्हटल्या असते.
आधी प्रेम्या म्हणल्या, कळलं का?
नाही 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 नाही, तू नाही व्हिडिओ भाऊ थोडं रिवाइंड करून बघ. त्यांनी प्रेम्या कमल्या असं नाही म्हणली.
मला रिवाइंड करायचं तू नको शिकू. त्या प्रेम्या म्हणल्या, प्रेम्यासोबतच मैत्री करायची.
मी माझ्या कानाने ऐकलं राव, त्या कमल्या पाहिल्या म्हणलं आणि मग प्रेम्या म्हटलंय. तुझ्या कानाला तू लेट होता, तू पलीकडच्या साईडने होता, ऐकायला थोडं पटकन शब्द लवकर उशिरा जाईन त्यापर्यंत.
तुझे कान जवळ असून तुझे कानाचे पडदे खराब झालेले आहेत. त्या आधी प्रेम्या म्हणल्या, मग कमल्या म्हणल्या बारीक आवाजात. त्याच्यामुळे तुला आधी कमल्या ऐकवलं, कारण तुझं नाव कमल्या आहे.
ए जास्त आडावाडा करू नको, अशी भरून टाकेन ना मुस्कडात.
भरून टाकशील म्हणजे?
बाईंपासून आहे ना लांब राहायचं. मी मैत्री करणार आहे तर करणार आहे, संपला विषय.
कमल्या तुला वाटत असन तू सिनियर आहे, तू थर्ड इयरला आहे, भाऊ मी पण SY ला आहे, कळलं ना?
अय.
साक्षीच्या वेळेस तू तिथेच तेच केलेलं आहे ना, तुझं ना माझं घाल कुत्र्याला. आणि ह्या वेळेस आहे ना भाई,
ए, ते बाकीचं मला काढूच नको. तुला सांगितलं ना एकदा, सुजाताबाई सोबत मैत्री मी करणार, मैत्री मी करणार.
कसं आहे रे?
तू सुजाताबाई पासून लांब राहायचं, लांब राहायचं, लांब राहायचं.
तू लांब राहायचं, तुला म्हणलं ना रे, तुला काय वाटतं रे?
तुला सांगितलं ना एकदा, ए, तुला ए, तुला एकदा सांगितलं का?
तुला काय वाटतं रे? हा? तुला कळतं का?
तुला
हा? तुला काय वाटतं रे? हा? काय नाही? काय वाटतं रे? हा? तुला कळतं रे कमल्या? हा? अरे बाप, तू आहे ना तुझ्या तर आता हा, काय वाटतं तुला?
ओ प्रेम्या, ओ
प्रेम, प्रेम, प्रेम.
काय?
मी म्हणलो होतं का नाही, मी जे स्वप्न बघत होते खरं होतं, म्हणलो होतं का नाही? तुम्ही लय येड्यात काढलं. ए, असं कुठे स्वप्न खरे होतेत का?
हरव
असं कुठे घडतं का?
हरव
खरं होतं आपलं खरं.
ऐक,
लागलं का नाही तुमच्या दोघात भांडणं?
हरव.
आयला गंटे, आता तू झोप ना लवकर, पुढं काय होणार ते अगं आम्हाला सांग ना,
हा.
सांग ना, सांग ना.
सांग ना राव.
आपल्याकडे टाइम नाही भाऊ.
अरे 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 सांग ना, ए, घंट्या.
अय गंट्या, गंट्या.
अरे सांग ना, ए. अरे सांग ना. अरे थांब.